तर संपूर्ण देशभरातच नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते मोठ्या उत्साहात साजरं करण्यात येते आणि Pandharpurच्या श्री Vitthal-Rukmini मंदिरात आकर्षक अशा जरबेरा, गुलाब, शेवंती, फुलछडी, लाल पिवळ्या गुलाबांची अशी विविध आकर्षक फुलांनी मंदिराला सजावट करण्यात आली. सभामंडप श्री विठ्ठलाचं तसंच रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात ही सजावट करण्यात आली.
वर्षाची सुरुवात करण्याकरता देवदर्शनाकरता येत असतात. आपण जर आज बघितलं, नवीन वर्षाची आज पहिली सुरुवात, पहिली पहिली सकाळ आहे, त्यामुळे अनेक भाविक हे विठ्ठल मंदिरात दर्शन घेण्याकरता Pandharpurमध्ये आलेले आहेत. असेच काही भाविक आता आपल्याबरोबर आहेत. काय सांगताल माऊली, तुम्ही आज दर्शनाला आलेला आहेत?
दरवर्षी येतोच आम्ही दर्शनाला. याही वर्षी इच्छा होती दर्शनाची, पण पांडुरंगाने काही जवळ येऊ दिलं नाही, दुरूनच दर्शन दिलं. पण देवाला हीच प्रार्थना आहे की पुढच्या वर्षी आम्हाला जवळ घेऊन दर्शन द्यावं आणि या कोरोनाच्या संकटातून आम्हाला, पूर्ण भारताला, देशाला, जगाला मुक्त करावे.
दरवर्षीप्रमाणे ह्या ह्या वर्ष नवीन वर्ष आलेलो आहे की ह्या महाराष्ट्रातलं, ह्या देशावर, जगावर आलेलं कोरोनाचं संकट दूर व्हावं आणि येणाऱ्या आषाढी वारीसाठी आषाढी वारीसाठी दर्शनाला भाविकांनी मंदिरात प्रवेश मिळावा.
आपण आता बघितलं असेल की अनेक भाविकांनी म्हणजे गेल्या वर्षी जे कोरोनाचं दहा महिने जे संकट होतं ते आता ह्या वर्षी कोरोनाचं संकट दूर व्हावं अशीच प्रार्थना विठ्ठलाला केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. Pandharpurहून कॅमेरामॅन राजू मिसाळ सर, रवी लवेकर, T V nine Marathi.